मुंबईचा ताण कमी करण्यासाठी नवी मुंबई नाही, तर मुंबईतल्या आगरी कोळ्यांना संपवलं. आता तुमचा नंबर आहे, कोणाचा? पनवेलच्या आणि नवी मुंबईच्या आगऱ्यांचा. अफजल खान तुम्हाला भेटायला आलाय, तुमचा कोथळा काढण्यासाठी आलाय, तो गुलाबाची फुलं घेऊन नाही आलेला. आणि शिवाजी महाराजांच्या नीतीने गेला तर तुमची गावं वाचतील, नाहीतर तुमचा कपाळ मोक्ष ठरलेला आहे. आपल्याला ज्या जमिनी भेटल्या त्या कुळ कायद्याने भेटल्या आणि मग ह्या जमिनी आगरी कोळ्यांच्या ताब्यात आहेत. यांना मूर्ख बनवण्याचा प्रयोग म्हणजे नैना प्रकल्प आहे. दोन हजार तेराच्या केंद्रीय कायद्यासमोर नैनाचा जी आर टिकत नाही. नैनामध्ये पहिल्यांदा गावांचं नियोजन करा, गावांचं गावठाण मंजूर होत नाही तोपर्यंत नैना नाही.
नमस्कार, मी एन बी पाटील. आज आपण गावठाण विस्तार अभ्यासक तसेच प्रकल्पग्रस्तांचे नेते Rajaram Patil साहेब यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. तर नैना प्रकल्प आणि दोन हजार तेराचा कायदा हे त्यांच्याकडून आपण समजून घेणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण त्यांच्याकडे जाऊया.
नमस्कार.
नमस्कार तर आता आपल्याला माहिती आहे की नैना प्रकल्प होत असताना ज्या भूमिपुत्रांच्या जागांवरती नैना प्रकल्प होणार आहे त्याच भूमिपुत्रांची पाच हजार पेक्षा जास्त घरं तुटली जाणार आहेत.
नमस्कार.
तर याबद्दल आपण काय म्हणतात?
मी तुम्हाला धन्यवाद देईन. तुमचा व्हिडिओ मी पहिल्यांदा बघितला की त्या व्हिडिओमध्ये मी पाहिलं की पाच हजार घरं तुटणार आहेत, हे उदाहरणासहित व्हिडिओ दाखवून स्पष्ट तुम्ही केले की नेत्यांसारखी अशी मोघम भीती नाही दाखवली, तर पुरावासहित तुम्ही दाखवलं. तर हा जो धोका आहे हा धोका तुम्ही दाखवलात आणि हा धोका सत्य आहे. आणि या धोक्याला इतिहास आहे की सिडकोने पंच्याण्णव गावांच्या जमिनी घेतल्या आणि जमिनी घेतल्यानंतर आजची स्थिती अशी आहे की ती सगळी गावं, त्यातली घरं, हजारो घरं ही अतिक्रमित आहेत, अनधिकृत आहेत असं सरकारने म्हटलं आणि म्हणून त्या जागा तुम्हाला आम्ही लीजने देऊ असा मागचा जी आर निवडणूक पूर्व आला. म्हणजे त्यांचे म्हणजे नवी मुंबईतल्या आगरी कोळी कराड्यांचे पाय म्हणजे अंगठे फुटलेत, गुडघे फुटलेत आणि आता कपाळ मोक्ष व्हायची वेळ आली. तोच प्रकार नैनामध्ये होणार आहे. मग ह्याच्या कायद्याच्या मुळाशी आपण गेलो तर काय दिसतं की बाबा तुम्हाला कुठल्याही योजनेत जायचं असेल तर पहिल्यांदा स्वतःला सुरक्षित करा. म्हणजे युद्धाच्या भाषेत सांगतो की ज्याला युद्धावर जायचं आहे त्यांनी पहिल्यांदा चिलखत घातलं पाहिजे. शिवाजी महाराज जेव्हा अफजल खानाला भेटायला गेले त्यावेळी त्यांनी चिलखत घातलं होतं, आतमध्ये डोक्यामध्ये शिरस्त्राण घातलं होतं आणि समोरचा माणूस काय गुलाबाची फुलं घेऊन नव्हता आला, तो चाकू बिचवे घेऊनच आला होता आणि मग शिवाजी महाराजांचा प्राण वाचला. तसं हे जे नैना, सिडको किंवा जे लोक आहेत हे कोण आहेत? हे आपले पारंपरिक शत्रू आहेत. त्यामुळे हे तुमची घरं वाचवतील हे शक्य नाही. तुम्ही ते उघड केलं अगोदर, त्याच्यामुळे आता लोक सावध झालेली आहेत. आणि याचं मूळ कारण आहे की नैनामध्ये लढत असताना हे चिलखताचं उदाहरण का दिलं तर गावाचं पहिलं सीमांकन करा, आपली घरं मोजा आणि गावठाण कायद्याने संविधानाच्या आर्टिकल चाळीस नुसार गावांचं नियोजन करणं हे सरकारचं काम आहे आणि ती घरं वाचत नसतील तर तुमचा प्रकल्प आम्हाला नको, हा अधिकार प्रकल्पग्रस्तांना आपल्या लोकांना आहे, पण त्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा लागेल आणि कायदा आहे दोन हजार तेराचा. नैना हा जी आर आहे आणि जे कायदेतज्ञ आहेत, सुप्रीम कोर्टात जे वकील काम करतात त्यांना माहित आहे, दोन हजार तेराच्या केंद्रीय कायद्यासमोर नैनाचा जी आर टिकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यावर कोणी बोललेलं नाही. मी सुरुवातीलाच, नंतर आपण बोलणार आहोत, पण सुरुवातीला सांगतो, जर तुम्ही शिरस्त्राण म्हणजे कायदा कायदा घेऊन गेलात तरच तुम्ही टिकाल, उघडे गेलात तर तुम्हाला चिरून टाकतील. आणि जे उदाहरण आज आपण गावठाणच्या बाबतीत पाहतो, आपले लोक गरजेपोटी बोलतात पण गावठाण कायद्याचा उल्लेख नाही करत. गावठाण हा कायदा आहे, नुसता शब्द नाही. तसं नैनामध्ये पहिल्यांदा गावांचं नियोजन करा, गावांचं गावठाण मंजूर होत नाही तोपर्यंत नैना नाही. पण ह्यावर आम्ही चुकलेलो आहोत. शत्रूला शिव्या देऊन चालणार नाही. आम्ही जर चिलखत घातलं नाही कायद्याचं तर आम्ही मरणार हे ठरलेलं.
तसेच या प्रकल्पामध्ये भूमिपुत्रांचे पळस्पा शिरढोण येथील भूमिपुत्रांनी स्वतःच्या जागेत बांधलेले ढाबे, हॉटेल, म्हणजे ढाबे हॉटेल नॅशनल हायवेला असून सुद्धा ते तुटण्याची वेळ त्यांच्यावरती आलेली आहे. त्यांची शंभर टक्के जागा नॅशनल हायवेला असलेली शंभर टक्के जागा घेऊन त्यांना चाळीस टक्केचा प्लॉट दिला जाणार आहे. तर या बाबतीत सुद्धा खूप संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणजे ढाबा व्यवसाय टिकेल की नाही, तो चाळीस टक्केचा प्लॉट घेऊन त्यांचं त्याच्यामध्ये ढाबा हॉटेल व्यवसाय होईल की नाही, तर या बाबतीत आपण काय सांगू शकता?
बघा, आपली जी घरं आहेत पहिल्यापासून, म्हणजे ढाबा असेल, गावठाण असेल, ते आपल्या जागेत आहे, दुसऱ्यांच्या जागेत आम्ही अतिक्रमण केलेलं नाही.
नाही.
बरं, जी काही परमिशन आहे ती परमिशन स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा जिल्हा नियोजन विभाग, त्याची आपण घेतलेली आहे. मग ती जे आहे ते तुम्ही तोडत असाल तर याचा अर्थ असा आहे की इथल्या ग्रामस्थांना उद्ध्वस्त करण्यासाठीच हा विकास येतोय. मी मगाशी सांगितलं की मागच्या एका मुलाखतीत की बाबा मुंबईचा ताण कमी करण्यासाठी नवी मुंबई नाही, तर मुंबईतल्या आगरी कोळ्यांना संपवलं, आता तुमचा नंबर आहे कोणाचा, पनवेलच्या आणि नवी मुंबईच्या आगऱ्यांचा.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि म्हणून शत्रूला शत्रू समजलात, शत्रूची ओळख झाल्याशिवाय तुम्ही लढाई जिंकू शकत नाही. अफजल खान तुम्हाला भेटायला आलाय, तुमचा कोथळा काढण्यासाठी आलाय, तो गुलाबाची फुलं घेऊन नाही आलेला. आणि म्हणून शिवाजी महाराजांसारखं सावध व्हा, हुशार व्हा आणि शिवाजी महाराजांच्या नीतीने गेलात तर तुमची गावं वाचतील, नाहीतर तुमचा कपाळ मोक्ष ठरलेला आहे. आणि म्हणून हे जे ढाबे वगैरे आहेत, हे ढाबे घरं हे तुम्ही जर दोन हजार तेराच्या कायद्याने गेलात तर तुम्ही वाचवू शकता, कारण ह्यामध्ये तेराच्या कायद्यात सोशल इम्पॅक्ट रिपोर्ट आहे.
ओके ओके.
प्रकल्प होण्यापूर्वी सोशल इम्पॅक्ट रिपोर्ट जिल्हाधिकारी करतात. जर आमचे ढाबे तुटत असतील आणि घरं तुटत असतील, म्हणजे हा सोशल इम्पॅक्ट काय होतो, सामाजिक आघात, तर आम्ही मरणार आहोत, आम्ही उद्ध्वस्त होणार असू तर तो प्रकल्प नको आम्हाला, हा अधिकार.
दोन हजार दोन हजार तेराचा कायदा खूप महत्वाचा आहे.
येस, याच्यामध्ये काय झालं, म्हणजे आता पुन्हा एकदा मी सांगतो, माझ्या सगळ्या नेत्यांची माफी मागून सांगतो की मी तुमची चूक काढत नाही. बऱ्याच जणांना राग येतो याचा.
बरोबर,
पण जे आपल्याला कळत नाही ते कळत अभ्यासून ते समजून घ्यायला हरकत नाही. आता मला गाडी चालवता येत नाही, म्हणजे फोर व्हीलर मी चालवत नाही, स्कूटी चालवतो.
समजून घ्यायला.
मग मला गाडी चालवता येत नाही तर मी एक दुसरीकडून शिकलो पाहिजे. पण न शिकता जर हायवेवर गेलो तर मी मरणार आहे. मग ह्यामध्ये नेत्यांचा प्रॉब्लेम काय आहे की तुम्ही नेतेच नाही मरणार, अख्खी गावे मरणार आहेत.
बरोबर.
मग नसेल तर त्याला ड्रायव्हिंग येते त्याच्याकडून शिकून घ्या, तर त्याला ड्रायव्हर ठेवा. पण असं अज्ञान घेऊन समाजात जाऊ नका, ही माझी नम्र विनंती आहे. मी अनुभवावरून शिकलोय, मी काही इथला नाही, मी अलिबागचा आहे, परंतु मी मुंबईच्या गावठाणांचा अभ्यास केलाय, नवी मुंबईचा केलाय, पनवेलचा केलाय आणि जो अनुभव आलाय तो एक शिक्षक म्हणून मी नम्रपणे तुम्हाला सांगतो.
तसेच या स्कीम मध्ये जसं नवी मुंबईतील पंच्याण्णव गावांच्या बाबतीत सिडकोने केलं की गावांसाठी मैदान, शाळा, समाज हॉल म्हणजे कोणतीही सार्वजनिक सुविधा दिलेली नाहीये. मग त्या गावांची सध्या अशी अवस्था झालेली आहे की त्यांना क्लस्टर योजनेत गेल्याशिवाय पर्याय नाहीये. क्लस्टर योजनेत गेले तर गाव गावठाण पूर्णपणे नाहीसं होणार आहे, तेथील भूमिपुत्रच नाहीसा होणार आहे. तर हीच अवस्था नैना प्रकल्पातील भूमिपुत्रांची होऊ नये, तर यासाठी आपण काय सांगू शकता?
पहिली गोष्ट, नवी मुंबईचा जो विषय आहे, नवी मुंबईची पंच्याण्णव गाव आहे, तो विषय का हातातून गेलेला नाही. जे आता आहे गाव त्याची जमीन मालकी आपण पहिल्यांदा मिळवली पाहिजे. आणि म्हणून मागचा जो निवडणुकीपूर्वीचा जी आर आहे तो भाडे करार आपल्याला नगरविकास खातं म्हणजे एकनाथ शिंदे द्यायला करायचं. आता आमच्याच गावात आम्ही भाडे करू कसं होणार?
नाही होत,
तुम्ही साताऱ्याच्या तुमच्या जमिनीमध्ये भाडे करून म्हणून राहाल का? की तुम्ही नखऱ्याने दाखवता शेती फावड्या बिवड्या मारतात.
नाही
मग तुम्हाला त्या भूमीबद्दल, मातृभूमीबद्दल प्रेम आहे, मग आम्हाला नाही का प्रेम? आणि म्हणून मुंबई, नवी मुंबईची गावठाणं आजही मी वाचू शकतो. तुमचं तुम्हाला आर्किटेक्ट तुम्हाला माहित आहे की असलेली जमीन म्हणजे शंभर शंभर एकर जमीन आहे, तर त्यामध्ये अजूनही आम्ही प्लॅनिंग करू शकतो किंवा जर होत नसेल तर पुन्हा शंभर एकर जागा आपण सिडकोकडे मागू शकतो.
करू शकतो.
आता जी प्लॉट विक्री चालू आहे त्याला स्टे आणू शकतो. पहिलं गावांचं नियोजन करा, नंतर एकही प्लॉट तुम्हाला विकू देणार नाही, कारण तुम्ही गावांचं नियोजन केलेलं नाही. आता इथलं प्रकरण आलंय दिवलकरांचं, एक हजार कोटींची जमीन सावकाराला दिलेली आहे. सिडकोचा कायदा काय? जो स्वतः जमीन कसतो त्याला साडेबारा टक्के आहे, कसत नाही त्याला नाही, सावकाराला नाही, तरी सुद्धा हजार कोटीची जमीन दिली, हा फ्रॉड आहे. म्हणजे हजार कोटीची जमीन इकडे दिली असताना आपले नेते जर गप्प बसले त्याचा थेट परिणाम कोणावर होतो? आपल्या लोकांवर होतो. तुम्हाला साडेबारा टक्के पण द्यायला नाही आणि गावठाण पण द्यायला नाही, त्याचा तुम्ही एस आर आणि क्लस्टर का करायला निघाले? हा मोठा प्रश्न आहे. आणि
म्हणजे आहे त्याची पण जागा आणखीन हडप करायची, क्लस्टर सारखी योजना आणायची.
हा आणि आणि तुमचं म्हणे रस्ते नाहीत, म्हणजे गर्दी खूप झाली आहे, त्याला दोष तुमचा येतो. त्यांची वाढती लोकसंख्या होती, त्याचं नियोजन केलं असतं तर निश्चितपणे सुंदर गावं झाली असती. पण या तुम्ही पण आर्किटेक्ट आहात, इंजिनियर आहात, सिडकोच्या आर्किटेक्टने जो पगार घेतलाय तो इथल्या भूमिपुत्रांना फसवून घेतलाय. जर तुम्ही गावांचं नियोजन केलेलं नाही, शासनाने यांचा पगार, ते प्रॉव्हिडंट फंड काय असतील, निवृत्ती योजना, त्या सगळी परत घ्या. तर यांनी लोकांची फसवणूक केलेली आहे, सरकारची फसवणूक केलेली आहे.
तसेच या स्कीम मध्ये देवद, विचुंबे, उसारली, सुकापूर या परिसरात ग्रामपंचायत परमिशन घेऊन साधारण पाचशे पेक्षा अधिक बिल्डिंग बांधलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पस्तीस हजार ते चाळीस हजार कुटुंब राहतात. हा आकडा त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा असू शकतो असं अभ्यासकांचं मत आहे. तर एवढ्या बिल्डिंग तुटल्या तरी देशातीलच नाही तर जगातील सर्वात मोठं डिमोलिशन असेल, तर याच्या बाबतीत आपण काय म्हणता?
याच्या बाबतीत बघा कसं आहे की मी तुम्हाला सांगितलं की नैना हा कायदा नाही, नैना हा राज्य शासनाचा एक जी आर टाईपचा एक आदेश आहे. त्याला जो काढल्यानंतर आपल्यातले लोक, आता दत्ता पाटील हे वकील होते, म्हणजे महाराष्ट्रातले ज्येष्ठ विधिज्ञ होते, दिबा पाटील वकील होते आणि प्लस ते कायदे करणारे आमदार म्हणून विधानसभेत जायचे. दिबा पाटील तर खासदार होते, त्यांना कायदा समजत होता आणि म्हणून त्यांनी साडेबारा टक्के म्हणजे पुनर्वसन कायदा तयार केला. असं काही स्कीम नाही घेतली कुठली, ही स्कीम आहे.
बरोबर, हे स्कीम बरोबर.
एकावर एक फ्री, एकावर दोन फ्री. आता इकडे स्कीम चालू आहे एक लाखात गुंठा आणि एकावर एक फ्री.
हा,
आता आपण सिडकोचा रेट पन्नास लाख आहे आणि बाकीचे मुंबईतले लोक एक लाखात भेटतो म्हणून तिथे फसतायत, अनेक लोक त्यांना फसवत आहेत. तशा प्रकारची ही स्कीम आहे.
म्हणजे NAINA TPS स्कीमला कोणताच कायद्याचा बेस नाहीये असं आपलं म्हणणं.
नाही, आता तुम्हाला सांगतो की टीपीएस स्कीमला कुठला कायदा नाही. दोन हजार तेरा साली दिबा पाटील जेव्हा वारले तेव्हाच हा तेराचा कायदा आला आणि दोन हजार तेराच्या कायद्याने जे फायदे आहेत शेतकऱ्याचे, म्हणजे वीस टक्के डेव्हलप जमीन, आता जो जमिनीचं भूसंपादन आहे त्याला चार पट मोबदला, म्हणजे मार्केट रेट आहे त्याचे चार पट.
चार पट मार्केट मार्केट रेटचे चार पट देण्याची तरतूद.
समजा मार्केट रेट म्हणजे आता समजा तुमचं खरेदी खत पन्नास लाखाचं आहे, सिडको जर पन्नास लाखाने गुंठा विकते तर चार पट म्हणजे दोन कोटी रुपये गुंठा भेटेल.
हम्म. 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 हम्म.
दोन कोटी रुपये गुंठा जमिनीचा भाव द्यायचा, परत वीस टक्के जमिनी, हा पुन्हा सरकारी नोकऱ्या, पुन्हा त्या प्रकल्पामध्ये पन्नास टक्के वाटा.
वीस टक्के विकसित भूखंड देण्याची तरतूद आहे. हम्म. आणि परत ते नुकसान भरपाई, जर शेतघर असेल, विहिरी असतील, त्या त्याची नुकसान.
आणि ते सरळ आलं ना, त्याला तेराच्या कायद्याने जसं विमानतळामध्ये झालं तसं आहे, तिथे पण ते साडेवीस टक्के फसवणूक.
हम्म.
तेराचा कायदा खूप चांगला कायदा आहे.
हम्म.
मग तेराच्या कायद्याने जमिनी घ्यायला त्रास होतोय आणि म्हणून नैना आणला. तर नैनाच्या विरोधात कायदेशीर युक्तिवाद आपल्या लोकांनी केला नाही आणि आपले अनेक वकील बोलतात कोर्टात गेलो तर हरलो, मग हरायचा काही प्रश्नच नाही, कायदा आहे.
हम्म. हम्म. काय
आणि आता राहिला प्रश्न घर वाचवण्याचा. गावाच्या पासून घर हे दोनशे मीटरवर असू दे किंवा हजार मीटर असू दे, गावठाण कायद्याने ते अधिकृत आहे. बरं, गावठाण हा सुद्धा कायदाच आहे, भारतीय संविधानाच्या आर्टिकल चाळीस नुसार कायदा आहे.
अधिकृत आहे, बरोबर बरोबर.
मग कायद्यासमोर नैना टिकतच नाही.
आणि तसं आता नवीन युडीसीचा लाग
नाही, माझे वकील वकील मित्रांना विनंती आहे की तुम्ही दिबा पाटलांसारखे वकील का नाही हो, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांसारखे बॅरिस्टर का होत नाही? की आपली लोक मरत असताना आम्ही फक्त काय बिल्डिंगचे रजिस्ट्रेशन करणार आणि जामीनचे पैसे घेणार. आम्ही बुद्धिमान वकील झालं पाहिजे, आम्ही नवीन कायद्याचं ड्राफ्टिंग केलं पाहिजे. दिबा पाटील हे स्वातंत्र्यानंतरचे असे नेते आहेत की देशाला त्यांनी पुनर्वसन कायदा दिला साडेबारा टक्के. तुम्ही तसा उल्लेख करा, साडेबारा टक्क्याचे नेते नाहीत, ते राष्ट्रीय नेते आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गावर चालणारे नेते आहेत. आणि म्हणून नैनाला विरोध आपण कायद्याने केला पाहिजे.
बरोबर
नुसतं रानटीपणाने गेला तर तुम्हाला पोलीस आतमध्ये टाकतील. आणि म्हणून हा केंद्राचा विषय आहे, लोकसभेत चर्चेला आला पाहिजे, खासदारांनी काढला पाहिजे. इथं आपला खासदारच नाही, इथं खासदार कुठले श्रीरंग बारणेवरचे, मी दोन वेळा निवडणूक लढतोय पण आपलं कोणी ऐकून घेत नाही.
बरोबर बरोबर
हे जे मुद्दे आहेत, आमदारांचा विषय, आमदारांनी विधानसभेत चर्चा केली पाहिजे.
विधानसभेच्या
तेव्हा कायदा आहे का नाही ना, कायदाच नसेल तर रद्द करा, जे काय करायचं असेल तर कायद्याने करा. आणि सिंपल विषय आहे. आता यांची जमीन चालले, हे आपल्या मित्रांचं नाव काय, अजय पाटील कुडाव्याचे, त्यांची जमीन कॅरिडॉर मध्ये चालले, त्यांना तेरा लाख रुपये गुंठ्याला भाव देतोय कोण, इथला प्रांत.
अजय पाटील.
पण आता तेरा लाखांनी कुठे जमीन भेटते का बघा CIDCO क्षेत्रात, कुठेच नाही. तिथे पन्नास लाख तुम्ही बिल्डर म्हणून एक कोटी तीस लाख रुपये गुंठा आहे, म्हणजे दीड कोटी रुपये गुंठा आहे, सानपाड्याला पाच कोटीचा आहे. मग आमची जमीन तुम्ही तेरा लाखांनी कशी घेता, हा प्रश्न आमच्या लोकांना पडत नाही. आणि प्रश्न न पडणं, प्रश्न न विचारणं ही गुलामगिरी आहे.
आता NAINA T P S scheme M R T P कायद्यानुसार होत असल्यामुळे तर या थेट वाटाघाटी पद्धतीमध्ये शेतकऱ्यांनी ज्या ज्या मागण्या मागितल्या, आमची घरं सर्व गावठाणा बाहेरील आमची सर्व घरं वाचली पाहिजेत, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळायला पाहिजे, भूमिपुत्राचे ढाबे वाचले पाहिजेत, ग्रामपंचायत परमिशननी बांधलेल्या बिल्डिंग सर्व वाचायला पाहिजे, गावांसाठी मैदान, शाळा, समाज हॉल सर्व सार्वजनिक सुविधा मिळाल्या पाहिजेत, गावाच्या सभोवताली रिंग रोड असायला पाहिजे. म्हणजे रिंग रोड असल्याचा फायदा काय, त्या रोडला लागून पाच सहा घरं, आठ दहा घरं एकत्र येऊन त्याचं विकासाचं नियोजन ते ठरवू शकतात. या सर्व मागण्या जर मान्य होत असतील, जर तरच्या गोष्टी जर मान्य होत असतील आणि थेट वाटाघाटीने शेतकऱ्यांची मागणी आहे की पासष्ट टक्के ते सत्तर टक्क्यापर्यंत विकसित भूखंड आम्हाला द्यावा, पण जर अशा गोष्टी होणाऱ्या असतील तर ही स्कीम स्वीकारायला पाहिजे की काय वाटतं?
तुम्हाला सांगतो बघा, लोकनेते दिबा पाटील होते तोपर्यंत संघर्ष होता सिडकोचा, आणि संघर्ष असल्यामुळे दिबा पाटील साहेबांनी चौऱ्याऐंशी संघर्ष चौऱ्याऐंशीला संघर्ष केला. त्यानंतर आपले लोक प्रकल्पग्रस्त म्हणून अनेक सिडकोत लागले, नोकऱ्यांना पण लागले, वाढीव भाव पण लोकांना भेटला, कारण तो कायदा तसा आहे, साडेबारा टक्के पुनर्वसन कायदा. आता नैना किंवा टीपीएस स्कीम हा कुठला कायदा नाही, आणि म्हणून वाटाघाटी हा शब्द तुम्ही वापरला की वाटाघाटी करून आता साडेबावीस टक्क्यांनी विमानतळाचं भूसंपादन झालं, ते पण लोक बोलत की वाटाघाटीने आम्ही जमिनी घेतल्या, पण साडेबावीस टक्के मध्ये जी जमीन आहे विमानतळाची ती बेलापूर या CIDCO क्षेत्राला लागून आहे.
बरं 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 हम्म.
बेलापूरमध्ये गुंठा जर पाच कोटी आहे तर विमानतळाच्या जमिनीला गुंठा किती आहे, पाच कोटी आहे.
पाच कोटी
मग एकरला किती भेटले पाहिजेत, तुम्ही हिशोब करा किती भेटले पाहिजे,
इंटू इंटू फोर्टी दोनशे करोड, दोनशे करोड दोनशे करोड
दोनशे कोटी भेटले पाहिजे. मग जर दोनशे कोटी भेटले असते एअरपोर्टमध्ये तर आपले शेतकरी कुठे गेले असते?
पैसे भेटले असते, यात पैसे विषय काय नाही.
हा, म्हणजे सुरुवातीलाच पैसे हातात मिळाले असते.
हा, तर ते लोक हो पहिले पैसे भेटणार आहेत ना, चारपट भाव भेटणार आहे.
बरोबर. मग दोन हजार तेराच्या कायद्याने सुद्धा तसं होणार आहे. पहिलं सुरुवातीला पैसे पैसे
पन्नास लाख बेसिक रेट पकडला तरी दोन कोटी रुपये गुंठा आहे, मी पाच कोटी सोडून द्या, अर्धा भाव तरी सुद्धा.
मग मग कायद्याने कायद्याने जाणं कधीही फायद्याचंच आहे.
हा, आता कसं आहे, टीपीएस स्कीम आणि हे कायदे नाहीत. आपल्या नेते, आपले जे नेते आहेत हे नेत्यांचं एकतर गणित कच्चं आहे किंवा त्यांना समोरचा माणूस कसा फसवतो हे माहित नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बघा, वाटाघाटी कोणामध्ये होतात? एक राजा दुसऱ्या राजाबरोबर चर्चा करतो, त्याला वाटाघाटी बोलतात.
हम्म.
एक राजा आहे आणि दुसरा भिकारी आहे, तर भिकाऱ्याशी काय चर्चा करणार?
हम्म. हम्म.
तुमच्याकडे काय आहे? तुमच्याकडे जमीन आहे, त्या जमिनीवर डायरेक्ट आरक्षण टाकलंय, कायदा नाही, काय नाही, काय नाही. मी नेहमीच बोलतो की तुमच्या खिशात शंभर रुपये आहेत, CIDCO बोलतोय साठ रुपये माझे आणि चाळीस रुपये तुमचे.
हम्म.
आता साठ रुपये मी CIDCO सांगतोय आमचे आहेत, या म्हणण्याला अर्थ काय? अग्रीमेंट कुठला बाबा, नोटरी तरी केलं का सिडकोने?
नाही केलं.
आणि म्हणून विमानतळामध्ये काय केलं गेलं, वाटाघाटीने जमिनी घेऊ, चांगला भाव देऊ. वी राधा आणि तो संजय भाटिया यांनी जे केलं, त्यांनी मूर्ख बनवलं या I S officer.
संजय भाटिया, संजय भाटिया. हम्म.
आणि विषय असा झाला की त्यांच्याकडे अग्रीमेंट लिहून घेतलं की जर ह्याच्यामध्ये काय उन्नीस बीस किंवा काय भांडण झालं तर आम्ही न्यायालयात जाणार नाही, असं लिहून घेतलं त्यांच्याकडून.
हम्म. हम्म.
तुम्हाला माहित नाही तर तुम्ही माहित करून लिहून घ्या, आम्ही न्यायालयात जाणार नाही.
असं झालं.
मग न्यायालयात जर गेले शेतकरी तर कुठल्या कायद्याने? दोन हजार तेराच्या. मग तेराचा कायदा सांगतो काय, शेतकऱ्याचा जास्त फायदा आहे तो कायदा.
हम्म.
नैनामध्ये हे होणार आहे, वाटाघाटी बोलतील आणि पहिला अग्रीमेंट करतील, पहिला आमच्याशी अग्रीमेंट करा, त्यावर आपला शेतकरी सही करणार.
हम्म.
ते बाहेर दाखवत नाहीत, अग्रीमेंट कोणाला सांगत नाहीत, आणि त्या अग्रीमेंटमध्ये तुमची फसवणूक होते.
हम्म.
अशी फसवणूक पूर्वीच्या काळात सावकार करायचे, म्हणजे खोत करायचे, आणि ही जी फसवणूक होत होती म्हणून बाबासाहेब आंबेडकर नारायण लागूंनी लढा दिला, आणि मग दिबा पाटलांनी पण तोच लढा दिला ना.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी भाव ठरवला होता पंधरा एकर, तेरा एकर, चाळीस म्हणजे पंधरा हजार, तेरा हजार, चाळीस हजार. पण भविष्यातली जी नजर असते त्याला कळून चुकलं की आज दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पाच कोटी गुंठा आलेला आहे. आणि याचा अर्थ असा आहे की मुंबईतल्या आगरी कोळ्यांना फसवलं तेव्हा त्यांना ती नजर नव्हती, नवी मुंबईतल्या आगऱ्यांना फसवलं तरी त्या नेत्यांना शहाणपण नाही. आता पनवेलमध्ये तुम्ही तरुण आहात, तुम्हाला पुढचं भविष्य कळतंय ना की ह्या जमिनीला भाव काय.
बरोबर.
कारण सांगतो, नागपूर, सातारा, सांगली, तुमचं बारामती इथल्या जमिनींना एवढा भाव येऊ शकत नाही, कारण ह्या जमिनी समुद्रकाठी आहेत आणि जगामध्ये समुद्र कोणालाही बनवता येत नाही.
हम्म. हम्म.
बाकी तुम्ही सगळे डोंगर बनवू शकता, तुम्ही छोटीशी नदी बनवू शकता, पण समुद्र बनवता येत नाही. समुद्रकाठच्या जमिनी सगळ्या जगामध्ये नंबर वन आहेत, कारण त्यांचं वाहतुकीचे अनेक मार्ग आहेत. जलवाहतूक आहे, विमानतळ आहे, तुमचं रस्ते आहेत, या सगळ्या तिन्ही मार्गाने तुम्ही जाऊ शकता. आणि मग ह्या जमिनी आगरी कोळ्यांच्या ताब्यात आहेत. यांना मूर्ख बनवण्याचा प्रयोग म्हणजे नैना प्रकल्प आहे. याच्यावर कोणाला चर्चा करायची असेल मी चर्चा करायला तयार आहे. मग नेते असतील, CIDCO असेल, कोणी असेल, त्यामध्ये आमच्या लोकांचा फायदाच नाही आहे तर तोटा आहे.
म्हणजे सर्वप्रथम लोकांनी कायद्यानुसार कोर्टात गेलं पाहिजे आणि कायदेशीर भांडण केलं पाहिजे, म्हणजे कायद्यानुसार त्या गोष्टींची मागणी झाली पाहिजे.
येस, आपल्याला ज्या जमिनी भेटल्या त्या कुळ कायद्याने भेटल्या, वाटाघाटी करून नाही भेटल्या. सावकार काय बोलत होते, अरे तुम्ही तर आमच्याकडे भांडी घासता, आमच्याकडे शेतात काम करता, तुमची लायकी काय, असं लोक बोलायचे, लायकी काढायचे.
वाटाघाटी. हम्म
तसंच आपण जेव्हा कायदा केला तेव्हा कसेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर हे तत्व आलं.
हम्म
सावकारांना लाथ मारून बाहेर काढले आपल्या लोकांनी. आणि आता पनवेलमध्ये पण अनेक सावकार लढतायत कुळांच्या विरोधात.
हम्म
कुळांना अधिकार माहिती नाहीत आणि ते सांगतात आम्ही मालक आहोत, तुम्ही विकतात. मुंबईत आजही सावकार लोक खरेदी खत करतायत. जमीन कसतोय कोण, कुळ कसतोय, वहिवाट त्याचे आहे. मुंबईमध्ये मनोज माशेलकर नावाचे आमचे नेते आहेत, त्या वहिवाटीच्या कायद्याला लढतात. मी जेव्हा कोळीवाडा गावठाणांना वहिवाट सांगितली, म्हणजे आम्ही जमीन कसतो म्हणून गावठाणं पाहिजे, आशिष शेलार बोलले की समोरचे लोक कोर्टात जातील, जाऊ दे कोर्टात. आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात कायदा केला, ज्याची वहिवाट आहे, कसोटूक आहे, त्याला कुळ कायदा लागू होतो, पोझिशनचा कायदा लागतो, ऍडव्हान्स पोझिशन आहे, तुम्ही मालक होता. त्याच्यामुळे आम्ही मालक आहोत, पण ती भाषा वाटाघाटीची नाही. CIDCO काय आपला मित्र नाही, ते CIDCO काय माझी बहीण नाही, ते CIDCO काय सासू नाही, किंवा CIDCO काय सासरा नाही, ते शत्रूच आहेत. त्यांनी अजून साडेबारा टक्के दिलेच नाही. ज्या महामानवाने दिबा पाटलांनी संघर्ष केला, पाच माणसं मेली, त्यांची साडेबारा टक्के योजना त्यांच्या हयातीत पूर्ण व्हायला पाहिजे, पण ते अजूनही झाली नाही.
नाही नाही.
आता दिबा पाटलाचं नाव लोक मागतात, अरे विमानतळाची मालकी शहात्तर टक्के अदानीची आहे आणि तुमची मालकी किती आहे, तुमचं नाव कसं देणार, ते देऊ शकत नाही. कारण आज जमिनीवर मालक कोण झालेला आहे, अदानी झालेला आहे, अदानी विमानतळ असंच बोलणार लोक ना. पण आपले लोक भावनिक आहेत, आपले लोक कायद्याने भांडत नाहीत. आणि म्हणून आपण सरकारला सांगितलं पाहिजे, तुमची लायकी नव्हती ना विमानतळ चालवायची, तर भूसंपादन का केलं?
हम्म
अदानीला जमिनी घ्यायच्या तर मार्केट रेटने घेतल्या असत्या, तुम्ही घेताना फसवलं तुम्हाला देशात.
हम्म घेत्या वेळेस सिडकोने घेतलं असं सांगितलं आणि अदानीला हँडओव्हर, ही खूप मोठी फसवणूक होती.
हा येस, तुम्ही नाही फसवू नका, आपल्या नेत्यांची पण फसवू नका. तुम्ही सांगायला पाहिजे पहिल्यांदा यामध्ये रेशो काय, तुम्ही उद्योजकाला जमिनी द्या, दलाली कलेक्टर का करतो? कलेक्टर हा शासनाचा प्रतिनिधी आहे, तो दलालीच्या, सरकार दलालीच्या भूमिकेत काय? त्यामुळे आपल्याला हे कळलं पाहिजे. आणि म्हणून आत्ता आपली गावं आपल्या जमिनी बुडवू नका. मी तुमच्या पुराव्याचं सांगितलं, तेरा लाख रुपये भाव प्रांत देत आहे आणि CIDCO पाच कोटीने विकतोय. एवढं गणित आम्हाला कळत नाही, का नाही भाव भेटत, देत नाही जमिनी असं बोलायची हिंमत तेराच्या कायद्यात आहे. पण आपण कायद्याने जात नाही, त्यामुळे ते सांगतात आम्ही पोलीस लावू, जबरदस्ती करू, जमिनी घेऊ, असं नाही.
म्हणजे सर्वांनी कायद्याने जायला पाहिजे, जागरूक व्हायला पाहिजे.
यस यस, येस.
धन्यवाद. राजाराम पाटील साहेबांनी त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन खूप चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलं, त्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. नंदकुमार पाटील यांचं पण मी आभार मानतो, कारण असे तरुण ज्या ज्या गावात आहेत ती तरुणाई आपलं गाव वाचवू शकते. आणि म्हणून तुम्ही असा गैरसमज करू नका. एखादा माणूस आमदार झाला, एखादा माणूस नेता झाला, एखादा माणूस खासदार झाला किंवा वकील झाला, आर्किटेक्ट झाला म्हणून तो ज्ञानी असं नाही, तर तो आपल्या भूमीशी, आपल्या आई वडिलांशी, आपल्या समाजाशी प्रामाणिक असला पाहिजे. आणि प्रामाणिकपणाचं नाव लोकनेते दिबा पाटील. त्यांच्या पद्धतीने चालेल तोच तुमचा नेता, बाकीचे आपले नाहीत. आणि म्हणून चेक करा, उगाच कोणावर अंधविश्वास ठेवू नका. आणि हे मी सांगतो, मी चुकत असेल, मी तुम्हाला कुठे फसवतोय असं वाटत असेल, मला प्रश्न विचारू शकता, पण प्रामाणिकपणा याचं दुसरं नाव आहे लोकनेते दिबा पाटील.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.